अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान रुपीनगरचे श्री दत्तात्रय गोंजरे.
राजमाता अहिल्यादेवी होळकरांची तीनशेवी जयंती साजरी करत असताना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून, त्याचबरोबर गणेशभाऊ खरात युवा मंचाच्या माध्यमातून या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर नागरिकांच्या डोळ्यांच्या त्रास या ठिकाणी वाढला असल्याकारणानं डोळ्यांची तपासणी देखील या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याचबरोबर विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. समाजामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माता भगिनींचा देखील सन्मान गणेश भाऊ खरात युवा मंचाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या महिलांनी अतिशय चांगल्या पद्धतीने घर संसार सांभाळून स्वतःच्या मुलांना घडवलं, अशा महिलांचा देखील या ठिकाणी पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आज सकाळी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह साहेबांच्या शुभ हस्ते अहिल्यादेवींच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी या जयंती महोत्सवाच्या पर्वाचं या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेली आहे. मी या नागरिकांना आवाहन करतो की या आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये रक्ताचा अतिशय तुटवडा असल्याकारणानं, या विविध साथीच्या रोगांचा या ठिकाणी आल्या असल्याकारणानं आपण या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात केलेलं आहे. सर्वांनी स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी रक्तदान करावं असं आवाहन गणेशदादा खरात यांच्या माध्यमातून मी या ठिकाणी करत आहे.
माझं या ठिकाणचे सर्व धनगर बांधवांना, त्याचबरोबर सर्व पिंपरी चिंचवड वासियांना आव्हान असेल की आपणही या उपक्रमामध्ये समाविष्ट होऊन आपण एक श्रेष्ठदान रक्तदान या ठिकाणी करावं आणि अहिल्यादेवी जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणचं जो काही रक्तपुरवठा, रक्ताचं जे काउंटिंग आहे ते जास्तीत जास्त प्रमाणात व्हावं आणि त्याची सर्वांनी दखल घ्यावी ही या प्रसंगी मी आपल्याला विनंती करतो.
रक्तदान शिबिरासोबत आहे ना आपण आरोग्य शिबिर वगैरे ठेवलेलं आहे आणि डोळ्याचा त्रास जास्त प्रमाणात चालू आहे, त्याच्यासाठी नेत्र तपासणी ठेवलेली आहे आणि चष्मे चष्मे वाटप एक ठेवलेले आहे. आणि त्यानंतर एक म्हणजे समाज बांधवांचा, येणाऱ्या मान्यवरांचा, प्रमुख पाहुण्यांचा सत्कार आणि एक सांस्कृतिक कार्यक्रम एक आयोजन केलेलं आहे. आणि ह्या शिबिरामार्फत एवढंच एक सांगतो शहरवासियांना की शहरात कुठेही रक्ताचा तुटवडा भासला तर आपण त्यांना मोफत उपलब्ध करून देऊ.